पाहिली असेल, लांबच्या लांब जी बंदूक असायची पूर्वी रायफल, त्याला पुढे एक संगीन म्हणतात मला वाटतं त्याला इंग्लिश हिंदीमध्ये, त्याला एक पुढे टोक असायचं आणि असं ते निमुळतं होऊन म्हणजे त्या संगिनीने पण मारता यायचं, म्हणजे भाल्यासारखीच वापरायचे ते. सो असं जे त्रिकोणी टोक असतं त्याला त्याला लॅन्सेट म्हणतात. तर त्या त्रिकोणी टोकासारखी जी खिडकी जाऊन संपते त्याला लॅन्सेट विंडो असं म्हणतात. त्याच्या वरच्या टॉवरला त्या लॅन्सेट विंडोज आहेत. सो त्या पण आपण बघू. आणि युजली प्रत्येक खिडकीचा जी कमान असते, म्हणजे एक खिडकी अशी आपल्याला दिसते पण त्याच्यात ऍक्च्युली दोन लॅन्सेट विंडोज असतात, असं त्याचं डिझाईन आहे. आणि त्या दोन त्या शेवटच्या टोकांच्या मध्ये गोल परत खिडकी असते, त्याला ऑक्युलस असं म्हणतात, म्हणजे डोळा, ऑक्युलस म्हणजे डोळा. सो एक ऑक्युलसची एक गोल खिडकी पण तिथे आपल्याला दिसते. सो या फिरताना आपण बघू, इथे पण असे ते दोन डोळ्यासारखे ऑक्युलस आहेत या कमानीला पण मागे. आणि इथेच ऍक्च्युली बसल्या बसल्या त्या कॉरिन्थियन कॅपिटल पण दिसतं. या दगडी खांबाला जे वरती पानांचं डिझाईन आहे त्याला कॉरिन्थियन कॅपिटल असं म्हणायचं. अजून एक सांगण्यासारखी गोष्ट मंडईची म्हणजे मंडईत त्या काळी पहिल्यांदा असं म्हणू आपण की नळ आला, हा म्हणजे वॉटर सप्लाय आलं मंडईत. हा सो नळाचं पाणी खडकवासल्याचं तेव्हा फीफ म्हणून लेक फीफ म्हणून त्याला नाव होतं, तेव्हा खडकवासला नव्हतं, पण खडकवासल्याचं धरण बांधून झालं होतं तेव्हा. आणि हा मुठाचा कुठला राईट बँक लेफ्ट बँक काय म्हणतात तो कॅनल झालेला होता. आणि पर्वतीच्याच इथे पाणी आत घ्यायचं शहरासाठी, आणि तिथून लोखंडी पाईपलाईन्सनी शहरात पाणी काही काही ठिकाणी दिलेले होते नळ. तो त्यातला एक मुख्य मोठा नळ हा मंडईसाठी मंडईत आणलेला होता. सो वॉटर सप्लाय असलेलं हे मार्केट आहे पहिलं, हा म्हणजे शिवाजी मार्केट याच्या आधीच आहे, पण त्यालाही वॉटर सप्लाय मंडईत जेव्हा आला तेव्हाच आला. सो सोयीच्या दृष्टीने इन्फ्रास्ट्रक्चर आपण जे म्हणतो मार्केटला पाहिजे ते इथे वॉटर सप्लाय आला पहिल्यांदा. पूर्वी म्हणलं तसं तिकडे नंतर पाणी मारायला गाड्या यायच्या शनिवारवाड्यासमोरच्या मंडईला. नंतर मंडईत गॅसचे दिवे होते अनेक वर्ष. सो इलेक्ट्रिसिटी जेव्हा नव्हती तेव्हा गॅसच्या दिव्याचा पुरवठा, सेंट्रलाइज्ड गॅसच्या दिव्याचा पुरवठा होता आणि मंडई पूर्ण लाईटेड होती. सो असा अद्ययावत मार्केट त्यावेळेचं म्हणलं तसं ही मंडई.
मिळाली आपल्याला. आता थोडंसं म्हणजे आत्ता फिरताना आपण मी काही काही तुम्हाला दाखवीन गोष्टी. गाळे सुद्धा आहेत, हे खूप वैशिष्ट्यपूर्ण आहेत की गाळ्याचा विचार कसा केलाय तर हे उंचावरचे गाळे आहेत. हा, आता उंचावरचे गाळे का, तर तिथलं मार्केट हे दररोज उठायचं, हा म्हणजे सगळा गाशा गुंडाळून घरी दुकानदार पण पण हे परमनंट मार्केट आहे, असं करायची जरूर नाहीये ना, तुम्हाला स्टोरेज मिळालं पाहिजे. तर त्याच्या खाली प्लॅटफॉर्मच्या खाली स्टोरेज आहे. हा, सो तुमचं सगळं विकून झालं की दिवसाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या पाट्या बिट्या सगळं काय तराजू हे सगळं सामान तुम्हाला आत टाकून लॉक करून जाता आलं पाहिजे. ही त्यातली आयडिया आहे की तिथेच स्टोरेज आहे त्याचं. आणि प्लॅटफॉर्मवर बसल्यामुळे हे जे खाली वाकून सगळा व्यवहार करायला लागतो जमिनीवर, ज्याच्यात परत हेल्थचं कन्सिडरेशन आहे की धूळ उडते, प्रत्येक जण चालताना त्याचं त्याची घाण येते. सो हे सगळं न होण्यासाठी वरच्या वरच्या भागात सगळा माल असावा, हा पण त्यातला ही पण त्यातली आयडिया आहे. सो मंडईचे गाळे ओरिजिनली असल्यापासनं हे सगळे वरतीच आहे, ते ओरिजिनल डिझाईन आहे त्यांचं. जुने काही काही गाळे आहेत ते दिसतात आपल्याला. अजून एक सोय अशी केलेली आहे की ह्या प्रत्येक काय आर्म म्हणू आपण त्याचे आठ त्याला आर्म्स आहेत. ऑक्टागोनल टॉवर आहे, अष्टकोनी टॉवर आहे आणि प्रत्येक साईडला त्याचा तो आर्म आहे. याच्यामध्ये बैलगाड्या आणायची सोय आहे, म्हणजे माल उतरवायला, परत बाहेर घाण न करता माल उतरवायला तिथे तिथे त्या जागा आहेत प्रत्येक आमच्या इथे की जिथे भाजीपाला उतरवून घेता येतो. आणि भाजीपाला हा दररोज येत असतो, त्याच्यामुळे तो बाहेर आहे. आत चार दुकानं आहेत आतल्या टॉवरच्या खाली जिथे धान्य विकतात. सो धान्य हे दररोजच्या दररोज येत नाही, सो ते आतल्या बाजूला आहे, ती खराब न होणारी वस्तू आहे. म्हणजे खराब झालेला भाजीपाला हा बाहेरच्या बाहेर काढून टाकता आला पाहिजे. धान्याची दुकानं ही आत चालतात कारण ती टिकणारी वस्तू आहे. सो हा पण त्याचा विचार केलेला आहे. स्ट्रक्चरच्या दृष्टीने खूप महत्वाची गोष्ट आहे म्हणजे मी कदाचित सांगितलं नाही, मला वाटतं सांगितलं, या जमिनीवर पूर्वी बाग होती. म्हणजे चांगली जमीन आहे. सांगायचं उद्देश काय की ही चांगली जमीन आहे. बाग होती इथे, खासगीवाले म्हणून सरदार होते, त्यांची ही बाग होती, चकले बाग असं त्याचं नाव होतं. नंतर दुसऱ्या बाजीरावाच्या वेळात त्यांचं आणि बाजीरावाचं काहीतरी बिनसलं, त्याच्यामुळे ती बाजीरावांनी त्यांची बाग काढून घेतली आणि जोशी म्हणून एकांना देऊन टाकली, नात्यात होते त्यांच्या, सो जोशींना देऊन टाकली बाग. सो ते खरंच होते.
<laughs> मग जोशींनी तिथे वखार टाकली. जोशी पण भारीच आहे, बागेत वखार टाकली त्यांनी. मग इथे वखार होती. मग त्याच्यानंतर वखार झाल्यानंतर जोशींचं पण काय मला वाटतं बरंच आले ना, मग त्यांनी ती अशीच कुणाला तरी दिली जागा आणि मग इथे आळूची खाचरं होती. इथे आळू आळू उगवायचंय. आणि मग आळू उगवल्यावर ऑब्व्हियसली आळू पाण्यावर उगवतो आणि त्याच्यामुळे डास व्हायला लागले, प्रॉब्लेम व्हायला लागला, त्याच्यामुळे कंप्लेंट जायला लागल्या कॉर्पोरेशनला. आणि मग कॉर्पोरेशननी एनिवे मोकळी जागा आहे, मार्केट हलवायचं म्हणून यातली आठ एकर जागा विकत घेतली. सो सांगायचा मुद्दा हा की ही चांगली जमीन आहे, म्हणजे हा खडकाळ माळ नाही, म्हणजे खाली थोडे आपण खडकमाळमध्ये गेल्यावर खडकाळ एरिया आहे, पण ही चांगली जमीन आहे. चांगली जमीन आहे ही इमारतीसाठी चांगली नसते, कारण चांगल्या जमिनीत म्हणजे मातीत इमारत खचते, हे आपल्यालाही माहिती आहे. क्रॅक येतात, इमारत एका बाजूला खचायला लागते, पाणी यायला लागतं वरती. हे कुठलेही प्रॉब्लेम आपल्याला मंडईत दिसत नाहीत की मंडई एका बाजूने खचली आहे, कारण काळी माती आहे ना, खचायला पाहिजे. किंवा इतकी मोठी इमारत आहे, भूकंप झाला पुण्यात पण झाला, जेव्हा कोयनेचा मोठा भूकंप झाला, किंवा आता सुद्धा किल्लारीच्या वेळी सुद्धा पुण्यात हादरे बसले. जुन्या बिल्डिंग्सला इस्पेशली पटकन डॅमेज होतं, मंडईला अर्थक्वेक डॅमेज झालेलं नाही. सो हे का आहे तर त्याच्या डिझाईनमध्ये याचं उत्तर आहे की एवढी मोठी बिल्डिंग जरी आपल्याला दिसली तरी हे बिल्डिंग ऍक्च्युली नऊ तुकड्यांमध्ये असा विचार केला आपण आतनं बघूया की मधला टॉवर ही एक बिल्डिंग आहे, हे आठी जे आर्म्स आहेत हे इंडिपेंडंट आहेत, ते ना एकमेकाला चिकटलेत ना मधल्या टॉवरला चिकटलेत. सो अर्थक्वेक मध्ये ती एक बिल्डिंग म्हणून हलत नाही. सो ते आठ वेगवेगळ्या बिल्डिंग म्हणून हलतात आणि त्याच्यामुळे एक हल्ली जास्ती म्हणून दुसरीकडे क्रॅक आला असं होत नाही. सेम खचण्याबद्दल, खचण्याच्या बाबतीत की एखादी भिंत जरी खचली असेल तरी ती संपूर्ण बिल्डिंगला घेऊन खचत नाही. खचली नाहीये कारण त्याचा पाया पण चांगला आहे, पण असं ते आयसोलेटेड डिझाईन आहे, म्हणजे नऊ वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये ही मंडई बांधलेली आहे. सो मी म्हणलं तसं की त्यावेळच्या काळाचा विचार करून ही खूप सॉफिस्टिकेटेड, म्हणजे फिनिक्स मॉल म्हणू आपण आता आत्ताचं म्हणू आपण त्याला, या प्रकारची आपल्याला ही बिल्डिंग मिळालेली आहे. आता शेवटचा भाग म्हणजे ही बिल्डिंग मिळाली आपल्याला दीडशे वर्षापूर्वी मिळाली. आता आपण जसं काय ते काळ गेला की त्याची किंमत पण कमी होते. आता ते म्हणलं तर मग गृहीत धरतो की काय एवढं मंडई तर मंडई जुनीच तर आहे, <laughs> याचं काय करायचं, पाडून टाकू पण असं म्हणणारे लोक असतील. आठ एकर जागा आहे गावात, काय किंमत आहे आज जागेची, सो <laughs> याचं काय करायला पाहिजे. तर म्हणजे जतन संवर्धन आपण ज्याला म्हणतो हे कशा प्रकारे बघायला पाहिजे असं मी तुम्हाला सांगतो की जतन संवर्धन म्हणजे फक्त इमारत टिकवली पाहिजे का, तर नाही. हा मंडई त्याच्या पलीकडे आहे इमारत. म्हणजे आज तुम्ही मंडई ओळखता कशी, तर तो टॉवर आहे, त्याचे दिसणारे आर्म्स आहेत. म्हणजे आपण जर का पार शनिवारवाड्यापासून पाहिलं तर आपल्याला मंडई दिसते, त्याला एक स्कायलाईन आहे. म्हणलं तसं पुण्याची इमेज आहे मंडई. तर ही इमेज जर का आपण ठेवली नाही त्याची, प्रपोजल होतं, म्हणजे आपले मोहिते साहेब सांगतील आपल्याला की मागे प्रपोजल होतं की मागच्या मंडईवर दहा मजली टॉवर बांधायचा, त्याला पण उतरतं छप्पर करायचं आणि काय मॅचिंग करायचं, कमर्शियल ब्लॉक बांधायचा. हे नाही व्हायला पाहिजे, कारण ह्या बिल्डिंगला जरी तुम्ही हात लावत नसाल तरी त्याची इमेजच घालवते. त्याच्या मागे दहा मजली टॉवर आला तर त्या मंडईची किंमत काय राहिली, त्याची इमेज काय राहिली, त्याची आपल्या आपण जी त्याला आयडेंटिटी जोडलेली आहे ती काय राहिली. याच्या आजूबाजूचा परिसर आहे. मंडईचा प्लॅन ऍक्च्युली जर का आपण ओरिजिनल पाहिला तर तो पूर्ण झालेला नाहीये. मंडईच्या चारही बाजूनी चारही कोपऱ्यात दुकानं प्लॅन्ड होती. आता इथे पूर्वी आत्ताराळी होती, पण ती आता गेली, आता ती मागे त्याचं पुनर्वसन झालंय. पण अशी चारही कोपऱ्यात अँगल्स मध्ये त्याला दुकानं प्रपोज होती. सो हा पूर्ण एरिया हा एरिया डेव्हलपमेंट प्लॅन केलेला होता तेव्हा सुद्धा. सो मंडईकडे बघताना सुद्धा एरिया डेव्हलपमेंट ह्या दृष्टीने बघायला पाहिजे की आजच्या काळात ह्या एरियासाठी आपल्याला काय पाहिजे, फक्त इमारतीसाठी नाही. आणि आजच्या काळात भाजी मंडई कदाचित इतकी रेलेव्हंट पण राहिली नसेल की सगळेजण काय आता मंडईवर डिपेंडंट नाही भाजीला. तर ह्या मंडईचा आपण दुसरा कशासाठी उपयोग करू शकतो? मी म्हणलं तसं सांस्कृतिक महत्व खूप आहे मंडईला. सांस्कृतिक गोष्टींसाठी मंडईचा वापर करता येतो का? किंवा आता काय हे मेट्रो आली आहे, यामध्ये कनेक्टिव्हिटी चांगली आहे, पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, ही मोठी इमारत आहे, मोठ्या मोठ्या जागा, हॉल्सच आहेत ते ऍक्च्युली आर्ट. ह्याचा आपण दुसऱ्या प्रकारे कसा विचार करू शकतो? अनेक मार्केट्स आपल्याला युरोपमध्ये बघायला मिळतात की ज्या नुसती मार्केट्स न राहता त्याच्या अनेक रियूज, ज्याला आपण म्हणतो अडॅप्टिव्ह रियूज म्हणतो, असे केलेले दिसतात, जिथे म्युझियम्स असतात, कॅफेज असतात, म्यु काय आर्ट गॅलरीज आहेत. इथे पण आर्ट मंडई होते दरवर्षी एकदा, एक वर्षातनं एकदा, तेव्हा सगळे आर्ट काय आर्टिस्ट त्यांचं त्यांचं आर्टवर्क विकतात. ह्या प्रकारचा वेगवेगळा विचार आपण करू शकतो का? आणि फक्त इमारतीचा नाही तर संपूर्ण एरियाचा हा सकल काय डेव्हलपमेंट ह्या दृष्टीने आपण विचार करू शकतो का? हा आपण काय असा विचार केला तर त्या मंडईचं ऍक्च्युअली जे हेरिटेज मूल्य आहे हे खऱ्या अर्थाने जपलं असं म्हणता येईल. फक्त इमारत ठेवायची म्हणजे कसं होतं की एक छान मला कारण कायम उदाहरण द्यावं असं वाटतं की राजाचा दरबार आहे, हा आपल्याला राजा ठेवायचा आहे, हा दरबारी गेले तरी चालते, हा फक्त राजा ठेवा. मग त्या राजाला काही अर्थ आहे का? दरबार आहे, दरबारी आहे तर राजा आहे. सो तसं आहे ना, हा राजा आहे, त्याच्या आजूबाजूचं जर का नष्ट केलं तर त्या राजाला काहीच अर्थ नाहीये. सो कॉम्प्रिहेन्सिव्ह विचार करता येईल का याच्यासाठी आपण आग्रही असलं पाहिजे. म्हणजे काय आता त्यांनी करून टाकलं असं नाही व्हायला पाहिजे, कारण हा आपला वारसा आहे, हा आपल्या आयुष्याचा भाग आहे. मी म्हणलं तसं की मंडई हे आपण पणजोबा म्हणले आपले, तर त्याचीही गोष्ट आहे. पणजोबांच्या काळी ते एक वैभवशाली त्यांनी आयुष्य जगलेलं आहे. त्यांना पुढे त्यांचं पुढचं आयुष्य त्याच सन्मानाने जगता कसं येईल याची खात्री आपण केली पाहिजे. सो एवढं बोलून मला वाटतं इथे आपण हे थांबवूया. आपल्याला फिरता आलं तर राऊत सर, फिरता आलं तर आपण फिरूया. जोरात येते मध्ये. सो ही एक शेड आपण बघितली की आठ सेम शेड्स आहेत. मी म्हणलं तसं प्रत्येक शेड ही इंडिपेंडंट आहे. जसं छप्पर जरी पाहिलं तर तिकडे ते उतरतं छप्पर तिथे संपलं, हा, आणि मग गॅप आहे आणि मग पलीकडचा टॉवर आहे. सो हे टॉवरपासनं चिकटलेले नाही आहेत एकमेकाला. याचा प्रॉब्लेम पण येतो, म्हणजे जेव्हा कॉन्झर्वेशनचं काम केलं तेव्हा मेजर प्रॉब्लेम असा दिसला की पावसाचं पाणी सगळं तिथे जातं आणि मग ते ड्रेन होत नाही व्यवस्थित आणि मग तिथे प्रॉब्लेम व्हायला लागतो पावसाचं पाणी साचून. त्याचा प्रॉब्लेम पण आहे. पण ऍट the same time मी म्हटलं तसं स्ट्रक्चरल आयसोलेशन झाल्यामुळे ती बिल्डिंगची स्ट्रेंथ कॉम्प्रोमाइज होत नाही त्यांनी. आता ही इंडिपेंडंट एक एक शेड आपण बघितली तर ही कशी आहे की याला वरती कैची आहे, वरती ही सागवानी कैची आहे. सो सागवानी लाकूड आहे आणि हे जे खांब आहेत हे सगळे ओतीव लोखंडाचे खांब आहेत, हा कास्ट आयर्नचे खांब आहेत. ब्रॅकेट्स ज्या आहेत त्या पण कास्ट आयर्नच्या आहेत. कास्ट आयर्न ह्याला स्ट्रेंथ चांगली असते, हा त्याच्यामुळे दोन प्रकारची लोखंड असतात. एक रॉट आयर्न ऐकलं असेल आपण, हल्ली आपल्याला रॉट आयर्न फर्निचर मिळतं बऱ्याच ठिकाणी, किंवा आपण गेट्स बीट्स करतो, हे सगळे बरेचसे आता रॉट आयर्न मध्ये मिळतात आपल्याला. पण कास्ट आयर्न युजली स्ट्रक्चर साठी वापरलं जातं, डेकोरेटिव्ह एलिमेंटसाठी युजली रॉट आयर्न वापरतात. सो याची स्ट्रेंथ चांगली आहे, त्याच्यामुळे हे जे ब्रॅकेट्स आहेत हे सुद्धा सगळे कास्ट आयर्नचे आहेत. हे सगळे पार्ट्स इम्पोर्ट केलेले आहेत, म्हणजे हे शिपमेंट शिपमधनं आलेलं आहे. हा, मुंबई बंदर होतं आपल्याला माहिती आहे. सो हे इंग्लंडमधनं मुंबई बंदरात उतरून इथे येऊन मग हे असेंबल केलेलं आहे. याचा अर्थ काय की हे आपण डिसेंबल पण करू शकतो. म्हणजे मंडई कधी आपण पाडायची ठरवलीच तर ती पाडायची जरूर लागणार नाही आपल्याला.
आम्ही पाडून देणार नाही.
तर हा, तर ती आपल्याला सोडवून घेता येईल मेकॅनो सारखी. सो ती अशी असेंबल केलेलं कन्स्ट्रक्शन आहे त्याचं. दोन तीन गोष्टी लाईटसाठी मी म्हणलं तसं इथं तर लाईट येतो दोन्ही बाजूनी, कारण याला भिंती नाहीये. पुढच्या भागात सुद्धा जिथे आपल्याला लाईट दिसतोय तिथे वरच्या बाजूला खिडक्या आहेत. हा, आपण तिथे गेल्यावर आपण उलट्या बाजूने बघू. सो आत अंधार होऊ नये म्हणून तिथे वरती खिडक्या दिलेल्या आहेत काचांच्या. हा, तर त्यामुळे तो मध्ये लाईट नाही तर इथपासनं आत लाईट जाणं, आता तसा अंधार आहे पण तरी जास्तीत जास्त लाईट कसा पोचवायचा याच्यासाठी ती सोय केलेली आहे. या छपरांना पण इथे लाईट्स आहेत आणि ह्या बाजूला ऑब्व्हियसली ते गोळे आहेत. आता हे बंद केलंय, पण हे आधीच्या याच्या डिझाईन मध्ये बंद नव्हतं. इथे अर्ध्या उंचीपर्यंत ऍक्च्युअली ओपनिंग होते, खिडक्या होत्या. म्हणजे तो जो कॉरिन्थियन कॅपिटल दिसतोय ना, तिथे असा त्याच्या खाली एक गोल खांब होता. सो तो खांब सुट्टा होता. आता ते भिंत भरून बंद केलंय, त्याच्यामुळे प्रकाश कमी झाला त्याचा. पण हे नाहीतर सगळ्या बाजूने त्याला खिडक्या आणि वारं आणि लाईट हे मॅक्सिमम येण्यासाठी त्याची सोय केलेली आहे. गाळे आता इथले हे जुने नाहीयेत, पण हा ते ते जे गाळे आहेत ना, हे जुन्या डिझाईनचे गाळे आहेत की त्याला दार आहे खाली बघा. हा आहे का याला खाली? ओ बर, हा हा पण हे नवीन आता केलेलं आहे, सेम रेप्लिकेशन आहे, पण बरोबर आहे की प्लॅटफॉर्म आहे, त्याला खाली पोकळ आहे, त्याला दार आहेत लॉक करायला प्रत्येकाला, आणि प्रत्येकाला साधारण सहा बाय सहा किंवा काही ठिकाणी थोडेसे मोठे आहेत, असे आठ बाय आठ, सहा बाय सहा या साईजचे प्रत्येकाचे गाळे आहेत. जुने गाळे पाहिलेत बटाटेवाल्यांचे, हा ते मागचे गाळे पाहिले तर त्याला पार्टिशन्स पण आहेत. हा लाकडी पार्टिशन्स आहेत प्रत्येक गाळ्याला आणि मागे ते शेल्फिंग पण आहे त्याला. सो तसा तो पूर्ण गाळा जुना आपल्याला हा समोरचा एक्झॅक्टली दिसतोय ना, हा जुना गाळा आहे ओरिजिनली. हा तो बांधलेला आणि त्याला ते दगडी पार्टिशन्स वाला. सो तसे गाळे काय ते बांधलेले होते त्याच्या आधी.
जाळीचं तुम्ही सांगितलं ते दिसतंय बघा तिकडे. ओपन ते साईडचे जे आहे ते.
हा बरोबर आहे, करेक्ट करेक्ट करेक्ट.
दार आहे.
त्या त्या भिंतीला दिसतंय, बरोबर आहे, त्या भिंतीला दिसतंय.
आत गेल्यावर आपल्याला ह्या भिंतीतनं जिना आहे वरती जायला. वरती जायचं कसं?
हा हा कुठला जिना आहे?
कुठला? हा ते वरती घड्याळ बसवलंय त्याच्यासाठीचा जिना आहे. बरं, हे सांगायचं राहिलं, मागच्या बाजूला एक अर्धवट बांधलेली अशी एक ठोकळा दिसतो आपल्याला. हा, तर तिथे क्लॉक टॉवर प्रपोज्ड होता. हा, म्हणजे एकशे वीस फूट हाईटचा क्लॉक टॉवर तिथे प्रपोज्ड होता, जो बांधला नाही, काही कारणाने बांधला नसेल तो. पण याला नाहीतर एका बाजूला असा एक उंच मनोरा विथ एक वरती घड्याळ. हे क्लॉक टॉवरची फॅशन तेव्हा खूप होती. म्हणजे आपल्याला मुंबईत पण अनेक बिल्डिंग दिसतील ज्याला त्याचे टॉवर आणि घड्याळ आहे. रादर भारतातच सगळ्यात ब्रिटिश इमारती म्हणल्यावर त्याला टॉवर आणि घड्याळ हे असतं. सो सो ती फॅशन होती. तसा इथे पण त्याला प्रपोज होता. त्याची सुरुवात आपल्याला दिसते झालेली, पण तो वरती गेला नाही.
ते पत्रे त्या त्याच काळात का नाही हे?
हे नवीन टाकलं, नवीन टाकलं.
हे पत्रे नवीन टाकले. हा, तेव्हा कौल होतं, कौल होतं याला, म्हणजे खालनं कौलच दिसणार छप्पर होतं याला. हो, बरोबर आहे. म्हणजे आता दोन कॉलम, याचं स्ट्रक्चर कसं आहे, दोन कॉलम, ही मधली ह्याला कैची म्हणतात. हा, सो साधारण हा मॉडिफाईड क्वीन पोस्ट असं टेक्निकली त्याला सांगायचं तर तसा आहे तो, की त्याला मध्ये खांब नाहीये, त्याला दोन बाजूला खांब आहेत आणि जी मधली गॅप आहे ही परत व्हेंटिलेशनसाठी आहे. याला व्हेंचुरी इफेक्ट असं म्हणतात की वरती जर का गॅप असेल तर वाऱ्याचं म्हणजे तिथनं वारं बाहेर जातं, म्हणजे तिथनं हवा बाहेर जाते. हवा बाहेर गेल्यामुळे लो प्रेशर तयार होतं आणि बाहेरची हवा आत येते खालनं. सो खालनं इनलेट आणि वरनं आउटलेट अशी ती.
गरम हवा.
हे बॅरॅक्समध्ये सुद्धा बघायला मिळतं. ब्रिटिश अनेक आपल्याला बंगल्यांमध्ये सुद्धा वरच्या बाजूला खिडक्या असतात, तर ते ह्या व्हेंच्युरी इफेक्टसाठी असतात की आयडिया is की वरनं हवा वापरली, श्वासोश्वास आपण घेतला किंवा वापरली गेलेली हवा ही गरम होते, ती वरती जाते गरम हवा कधी, आणि मग ती त्या खिडक्यातनं बाहेर जाते. खिडक्यातनं वरच्या हवा बाहेर गेली की बाहेरच्या प्रेशरमुळे खालच्या खिडक्यातनं हवा आत येते. सो हा व्हेंचुरी इफेक्टसाठी ते डिझाईन आहे. म्हणून या सगळ्या छपराशी डबल छपर आहेत, म्हणजे इथे थांबतात ती आणि मग त्याच्या वरती छप्पर हे गॅप सोडून असतं. सो हे व्हेंटिलेशनसाठी तसं छप्पर केलेलं आहे.
खाली पत्रे आणि वर कौलं दिसतात. आम्हाला दिसतात वर.
कुठे? हा, त्या बाजूला का?
कौल दिसतात आणि खाली पत्रे, वर कौल आहेत.
हा, बर, हा हा म्हणजे आता हे कौल आहे, हे आता कॉन्झर्वेशनच्या वेळी बदललंय.
मेंगलोरी कौल आहेत ते.
मंगलोरी नाहीये हे, मला वाटतं त्यांनी स्पेन मधनं आता ऑर्डर करून आणलेलं आहे हे. टॉलिडो का कुठनं तरी आणलेलं आहे हे कौल. हे मंगलोरी कौलापेक्षा थोडंसं मोठ्या साईजचं कौल आहे. म्हणजे मंगलोरी कौल थोडंसं आतल्या आतल्या साईजचं असतं याच्या.
नाही नाही, ही कौलं मंगलोरीच आहे. फक्त टॉवरचं जे आहे ना ते स्पेनवरून आणलं.
मंगलोरीच आहे, टॉवरची स्पेन मधनं आणली. बरं, ओरिजिनल आहे ती फ्रेंच कौलं होती, मी म्हणलं तसं मार्सेहून आलेली होती.
हा.
सो ती आता ती हा थोडासा आहे. सो <laughs> राज्यकर्ते होते.
काय हरकत नाही. राज्यकर्ते होते.
सो सो वरती जाता येणार नाही आपल्याला अजून इथे. बर, खालनं बघूया.
राऊंड मारू आपण. तिथं बोर्ड आहे म्हणतात.
बर. हा दगड जो आहे हा चिंचवडच्या खाणीतला दगड आहे, बेसाल्ट दगड आहे हा. आणि हा बराचसा दगड हा चिंचवड मधल्या खाणींमधनं आणलेला आहे हा दगड. आणि याला काय कोर्स मेसनरी असं टेक्निकल भाषेत म्हणतात, की सरळ याच्यात एक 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 दगड थरांमध्ये लावलेला आहे.
म्हणून जाऊन देत नाही का वरती?
पहिल्या मजल्यावर ऑफिसेस आहेत आणि एवढ्याच बरोबर आपण इथे उभा आहे ना, याच साईजचा हॉल आहे सेकंड फ्लोअरला.
तर ते हे आहे ना, इथे ते हे आहे, फ्लोरिंग म्हणतात ना ते ह्याच्यावर.
जिना इथून नाही, हे शटर आहे ना, इथे जिना आहे, तो बंद आहे. पण एवढ्या साईजचा हॉल आहे, म्हणजे एखादी छोटी सभा ऍक्च्युली घेऊ शकतो इतका छान हॉल आहे.
नाही होणार वरचं.
लाकडी फ्लोअर आहे मी म्हणलं तसं, आणि सुंदर लाकडी सिलिंग आहे त्या हॉलला. बर बर बर. याच्या मागच्या बाजूला मी म्हणलं तसं टॉवर आपल्याला सुरू केलेला दिसतो. कोर्टचा मधल्या करायचा करायला लागतो तेव्हा लाकड लाकडी बीम घेतला तर तो जवळजवळ असा दीड दोन फुटाचा लागेल आपल्याला, खूप हेवी कन्स्ट्रक्शन होतं. त्यापेक्षा जर का लोखंडी सेक्शन घेतला तर आपल्याला कमी डेप्थ मध्ये ते कन्स्ट्रक्शन करता येतं सपोर्ट न देता. सो हा लोखंड हा परत तेव्हाचा इंडस्ट्रियल प्रॉडक्ट आहे, नवीन आहे, आपल्या इथे तयार होत नव्हता. सो हे सगळं इम्पोर्टेड कन्स्ट्रक्शन आहे. म्हणजे तुम्ही हे वाचलं असेल की आपल्या इथे लोखंड जमशेदजी टाटांनी पहिल्यांदा चालू केलं लोखंड बनवायला इथे इंडस्ट्री. अजूनही आपण स्टील म्हणजे लोखंडी कन्स्ट्रक्शन करत नाही. युरोपमध्ये आपण बघितलं तर मेजॉरिटी ह्या सगळ्या बिल्डिंग ह्या नवीन लोखंडात बांधलेल्या असतात, स्टील स्ट्रक्चर्स असतात, कॉन्क्रीट कमी वापरतात.
आणि नटबोल्टने फिक्स केलेलं आहे.
पण नटबोल्ट ही ऍक्च्युली स्ट्रक्चरल आर्च म्हणजे दोन प्रकारच्या आर्चेस असतात. म्हणजे त्यांनी प्रश्न विचारला म्हणून सांगतो की दोन प्रकारच्या आर्चेस असतात. आर्च हा ऍक्च्युली स्ट्रक्चरल आयडिया आहे, हा, की दगड जर का असे एकमेकाला लागून एका सेंटरला तोंड असलेले दगड ठेवले तर ते एकमेकात अडकतात, म्हणजे त्याच्यावर वजन दिल्यावर ते पडत नाहीत, कारण तो एक शेवट शेजारचे दोन दगड ह्या मधल्या दगडाला पडू देत नाहीत. म्हणजे हे असं आपण म्हणलं की कुठे दिसतंय आपल्याला व्यवस्थित दगड, इथे दिसताय. सो तो प्रत्येक दगड पडू शकतो, त्याच्या बाजूचे जसे वेज शेप असतात हा ते त्याला पकडून ठेवतात. त्याच्यामुळे स्ट्रक्चरल ही आहे ही आता ही दिसते ही स्ट्रक्चरल आर्च आहे. हा, ही ऍक्च्युली पहिल्यांदा सगळ्यात आर्किटेक्चरमध्ये वापरली रोमन लोकांनी, हा दोन एक हजार वर्षापूर्वी. आपल्याकडे आर्च आली ही साधारण इस्लामिक काय ह्याच्याबरोबर राज्यकर्त्यांबरोबर आली, कारण ती इस्लामिक म्हणजे पर्शियात किंवा अफगाणिस्तान, समरकंद, उझबेकिस्तान इकडे आर्च आणि ती त्यांच्याबरोबर आपल्या इथे इथे आली. आपल्याकडे आर्च कन्स्ट्रक्शन नव्हतं, म्हणजे आपली देवळं पाहिली तर आपल्याकडे बीम कन्स्ट्रक्शन आहे. या दोन पद्धती आहेत इमारती बांधण्याच्या, की दोन कॉलम मध्ये आडवा बीम आणि मग छप्पर, किंवा दोन कॉलम मध्ये आर्च आणि त्याच्यावर छप्पर. सो आपल्याकडची पद्धत ही बीमची आहे, त्याच्यामुळे आर्च ही आपल्या इथल्या लोकांना, बांधकाम करणाऱ्या लोकांना माहित नव्हती. जेव्हा इस्लामिक राज्यकर्ते आले आणि आर्च बांधा आर्च बांधा म्हणायला लागले, कारण ते त्यांच्या इथे आर्च होती. सो आपल्या कन्स्ट्रक्शन करणाऱ्या लोकांना ऑब्व्हियसली प्रश्न पडला की आर्च बांधायची कशी, नाही पण म्हणता येत नाही ना की म्हणलं तर झालं, संपलंच कार्यक्रम. सो <laughs> तर त्यांनी आयडिया काय केली की त्यांनी दगड असे पुढे पुढे काढण्याची पद्धत, कॉर्बेलिंग म्हणतात त्याला, ती आपल्या इथे दिसते आपल्याला की एक दगड मग त्याच्यावर थोडासा बाहेर काढायचा पुढचा दगड, मग त्याच्यावर थोडासा पुढचा दगड बाहेर काढायचा, असा दगडाचं ते त्यांनी बांधकाम केलं आणि त्याला खालनं आर्चचा असं आकार दिला. सो दिसताना आर्च दिसली पण स्ट्रक्चर म्हणून ती आर्च नव्हती. सो आपल्या सगळ्या आर्चेस ह्या व्हिज्युअल आर्चेस आहेत, या स्ट्रक्चरल आर्चेस नाहीत.
ओके.
म्हणजे मुघल असो, पेशवाईतल्या असो, मराठा असो, काय बिजापूर असो, या सगळ्या आर्चेस या व्हिज्युअल आर्चेस आहेत, त्या स्ट्रक्चरल आर्चेस नाहीत.
बोर्ड लगाना All is well.
कारण आपल्या इथल्या लोकांना ही आयडियाच नव्हती की ही आर्च बांधायची कशी, आणि बांधकाम करणारे लोक तिथनं आले नव्हते, बांधकाम करणारे लोक इथेच होते, इथलेच होते. ब्रिटिश लोकांना माहित होती आर्च कशी बांधायची, त्याच्यामुळे ब्रिटिश बिल्डिंगमध्ये दिसते ही स्ट्रक्चरल आर्च दिसते. सो ही स्ट्रक्चरल आर्च आहे.
Thank you.
म्हणजे ह्या आर्च मधला दगड काढून टाकला जर का तर ही बिल्डिंग भस्कन खाली येईल. हा, वाड्यातल्या हॉलमध्ये जी दिसते आपल्याला त्या सगळ्या आर्चेस काढल्या तरी त्याला काही होणार नाही,
Okay. Charging संपलं साऊंडचं.
कारण त्याच्यावर बीम आहे आणि त्या बीम खाली आर्च चिकटवली आहे आपण फक्त.
Thank you. येड्या.
मी म्हणलं तसं आपल्याकडे महाराष्ट्रात आर्च आली ही राजपूतांकडनं.
I, Muzdalfa Sheikh, stand before you to express my heartfelt gratitude to all those who have made this day possible. First of all, I would like to thank to all the event organizers. Our sincere thanks to distinguished speakers who shared their valuable insight today. We are grateful and esteemed guests for presence and support.
Marathi.
A big thank you all for attendees for being here and making this event a success.
We also extend our gratitude to support of the staffs behind the scenes and effort and ensured everything ran smoothly. In conclusion, we are deeply grateful to everyone who contributed to making this event a memorable one. Thank you all once again for support and participation. Have a great day and safely travel homes. Thank you.
Thank you.